पोलीस वर्धापन दिन सप्ताहानिमित्ताने कल्याण परिमंडळ 3 अंतर्गत मुद्देमाल हस्तांतरण व सेल्फ हेल्प डेस्क लोकार्पण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात चोरी, दरोडा, घरफोडी, फसवणूक अशा अनेक गुन्ह्यांची उकल करत गुन्ह्यांमधील चोरी गेलेले सोन्याचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल, वाहने असा सुमारे 3 कोटी रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी चोरट्यांकडून मिळवला असून या मुद्देमालाची त्या त्या ग्राहकांना मंगळवारी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या हस्ते परत करण्यात आले. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या हस्ते सेल्फ हेल्प डेस्कचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी बोलताना कल्याण पोलीस परिमंडळाच्या हद्दीतील 8ही पोलीस ठाण्यात सेल्फ हेल्प डेस्क हा अभिनव उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. या उपक्रमाला नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळतो ते पाहून हा उपक्रम ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या सर्व पोलीस ठाण्यात सुरू करण्यात येईल, असं ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी सांगितलं.
तर एका झोनमध्ये 3 कोटी रुपयाचा मुद्देमाल हा वाटप झाला आहे. त्याच्यामध्ये दागिने असतील किंवा गाड्या असतील किंवा अपहरणामधला मुद्देमाल असेल, कॅश अमाऊंट असेल. शेवटी असं असतं की एक दागिन्यांमध्ये म्हणा किंवा याच्यामध्ये एक आपली भावनिक गुंतवणूक मोठ्या प्रमाणामध्ये असते. घरामधले स्त्रीधन धनाचे दागिने असतात किंवा कष्टाने कमवलेला पैसा असतो, तो गेल्यानंतर तो परत मिळवून देणं याच्यामध्ये सारखं समाधान काही नाही. आणि मला अतिशय आनंद होतो आहे की हा अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आज आयुक्तालयामध्ये झालेला आहे. दुसरी गोष्ट, सेल्फ हेल्प डेस्कच्या बाबतीमध्ये अतिशय अभिनव कल्पना आहे की 6-7 किंवा यानंतरच्या काळामध्ये आपण त्या वाढवू देखील प्रकारच्या सेवा की ज्या केंद्र सरकारने पुरवलेल्या आहेत, राज्य सरकारने पुरवलेल्या आहेत, त्या पोलीस स्टेशन लेवलला आज सर्वांना उपलब्ध होणार आहेत. त्यामुळं हाच प्रकल्प एक महिनाभर आपण याचं मॉनिटरिंग करून त्यानंतर याच्यामध्ये काही सुधारणा करायची असेल तर ते पाहून पूर्ण आयुक्तालयामध्ये आपण लागू करणार आहोत.
यावेळी सहपोलीस आयुक्त दत्तात्रय कराळे, अप्पर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे, पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ यांच्यासह कल्याण सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे, डोंबिवलीचे सुनील कुराडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक होनमाणे, अशोक कडलक, सर्जेराव पाटील, राजेश शिरसाट, नितीन गीते, उमेश गीते, मोहन खंदारे, शैलेंद्र साळवी व इतर पोलीस अधिकारी उपस्थित होते. ज्या नागरिकांना हा मुद्देमाल परत केला गेला त्यांच्या चेहऱ्यावर समाधानासह आनंद पाहायला मिळाला. अनेकांनी पोलिसांच्या या कामगिरीचे आभार मानले.